खोड आळी जे आपण म्हटलेलं ते खोड आळीमुळे देखील आपल्या जी मालाची जी क्वालिटी आहे.
हो, खोड पण दरवर्षीच खोडाळीचा प्रॉब्लेम बागेमध्ये आहे, पण माझ्या माहितीनुसार मी जूनमध्ये काम करताना ज्या टायमाला आम्ही जून 1 ते 5 तारखेपर्यंत त्याला थोडंसं खाली सिलर प्रो किंवा ॲडमायर जर दिलं असतं तरी खोडाळी झाली नसती, कारण मागल्या वर्षी मी दिलं होतं. ह्यांदा काय झालं, पाऊस जास्त असल्यामुळं किंवा थोडंफार कमी जास्त असल्यामुळं ते देताना प्रॉब्लेम झाल्यामुळे मला खोडाळी एक 50-60 झाडं 800 झाडामध्ये जाणवली आहेत.
म्हणजे त्यावेळेला जेव्हा आपण स्वतः जसं आपण खातोय तसं प्रत्येक झाडाला सुद्धा आपल्याला जेवण द्यायला पाहिजे.
हो, बरोबर आहे.
ते बरोबर आपण द्यायला पाहिजे आणि ते दिलं नाही तर आपल्याला खोडाळीचा प्रादुर्भाव आपल्याला 100% जाणवणार आहे.
नाही, खोडाळीचं अडचणी कशा आहेत त्या, हे ज्या टायमाला ती आळी आहे ना, ती भुंगा निर्माण होतो आणि ती भुंगा अंडे घालून ह्या सालीमध्ये निर्माण होऊन सालीतून ती डक करून यात होल मारून आत ह्या खोडमध्ये जाते आणि हे काढताना थोडासा लय त्रास होतो भरपूर.
आता याला तुम्ही तुमचे गावठी उपाय किंवा काय वापरताय का की खोड आळीचं नियंत्रण करायला, की ते स्टॉप होण्यासाठी काय?
हो, ह्याला मार्तुलनं काढण्याचा प्रयत्न केला आहे किंवा वायर असते क्लच वायर म्हणून तो वापरला आहे.
क्लच वायर घालून बऱ्यापैकी लोक वापरतात.
आणि लाल हिट म्हणून एक आहे, ते लाल हिट ह्या होलमध्ये घालून थोडंसं आत स्प्रे करून बाहेरून मेन किंवा चिखल लावला तर ते आत खोडाळी मरून जाऊ शकते. त्याला पर्याय भरपूर आहेत.